सामान्यातील असामान्य दुर्गा. नवरात्र सुरू झाली आहे. नवरात्र म्हणजे फक्त दांडिया, रास, गरबा आणि नऊ दिवस नऊ रंगांचे कपडे, साड्या घालणे, मॅचिंग करणे नाही, तर सृष्टीची निर्मिती, विश्वाची जननी, सृजनांचं मंगल निर्माण करणाऱ्या आई भवानीचा जागर. नऊ दिवस तिच्या नऊ रूपांची पूजा म्हणजे आपल्यात दडलेल्या शक्ती आणि गुण यांची जाणीव आणि स्मरण करून या गुणांचा योग्य वेळी उपयोग करणं. आपला बळीराजा शेतात धान्य पिकवतो म्हणून आपल्या ताटात दोन वेळेचं अन्न येतं. या दिवसात शेतात आलेल्या पिकांची खळ्या खळ्यात मळणी होऊन सगळं धान्य बळीराजाच्या घरी आलेलं असतं. आपल्याला जे जे मिळतं त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करणे ही आपली भारतीय संस्कृती. माता आणि माती फक्त एका वेलांटीचा फरक. एक बीज पेरल्यानंतर जी काळी आई आद आपली धरणीमाता ओंजळ भरभरून दाणे आपल्या पदरात टाकते, तिच्याविषयी कृतज्ञता म्हणून घटस्थापनेच्या दिवशी वेगवेगळ्या धान्यांनी आपल्या आईचा घट भरला जातो. आई म्हणजे तीच जिजाऊ, तीच सावित्री, तीच रमाई. नारी न तू नारायणी असं जिला म्हटलं जातं ती आई, बहीण, वहिनी, ताई, सासू, पत्नी, नणंद अशा अनेक रूपात आपल्या घरात देखील दिवस रात्र राबत असते. कधी तिला परंपरेने कोणताही मोठा वारसा लाभत नाही. परिस्थितीमुळे कधी लौकिक अर्थाने शिक्षण नाही, कधी आर्थिक स्थैर्य मिळत नाही, तर कधी नियती खेळण्या बागडण्याच्या वयात बालपणच हिरावून घेते. तरीही न थकता, न डगमगता आलेल्या संकटांवर, अडचणींवर मात करत, संघर्ष करून, रडत न राहता लढत पाय रोवून ती उभी राहते. कधी चार घरची धुनी भांडी करून, कधी साफसफाई करून, तर कधी रात्री अपरात्री रिक्षा चालवून गरिबीला ठिगळ लावण्याचा, संसार सावरण्याचा आणि आयुष्यात भक्कमपणे उभं राहण्याचा प्रयत्न करते. ती कधी कोणत्याही टी व्ही चॅनलवर ब्रेकिंग न्यूजमध्ये दिसत नाही किंवा कधी एखाद्या वर्तमानपत्रात ठळक बातमी म्हणूनही झळकत नसेल. मात्र आपल्या लेकरांसाठी, कुटुंबासाठी आणि पर्यायानं संपूर्ण समाजासाठी योगदान देऊन अनेकांना ती प्रेरणा देते. चला तर मग रोज भेटूयात आपल्या आजूबाजूच्या या खऱ्याखुऱ्या सामान्यातील असामान्य दुर्गांना. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या आजूबाजूतील सामान्यातील असामान्य दुर्गांना ओळखण्याचा प्रयत्न करा. जय द जय दुर्गा मा. आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.